औज़ुबिल्लाहि मिनश-शैतानिर्रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, नस्रु मिनल्लाहि फतेहुल करीम. दहा नंबर या वार्डावरून जमीरभाई आमचे उभे राहिलेले आहे, तरी त्यांच्या मध्ये मी एक त्यांना शेर लिहिलेला आहे, ते आपल्यासमोर मांडत आहे. अरे आंधियों को जरा खबर कर दो, शेर वापस पलट के आया है. आंधियों को जरा खबर कर दो, शेर वापस पलट के आया है. और झुका न पाया जिसे जमाना, जिसे हुकूमत, वो है हमारे ज़मीर भाई. अरे फिरो वक्त के फिरौन से वो करेंगे मुकाबला ज़मीर भाई.
नहमदु वनुसल्ली अला वनुसल्ली अला अला रसूलिहिल करीम, अम्मा बाद, फ़ौज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. छत्रपती शिवरायांच्या जन्माने ऐतिहासिक झालेल्या किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी आणि या शिवजन्मभूमीमध्ये आजच्या इंडियन नॅशनल काँग्रेस या पक्षाच्या प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी जुन्नरचे ऐतिहासिक शहिनशाह जुन्नर हजरत सय्यदना इसाक शाह कादिर रहमतुल्लाह अलैह यांच्या पवित्र जागेमध्ये आजपासून आम्ही प्रचाराचा शुभारंभ करत आहोत. तिथं जाऊन दुवा पठण केल्यानंतर आम्ही आज अधिकृतरित्या प्रचाराचा शुभारंभ केला आहे. नगराध्यक्षपदासाठी राहीन इसाक खान कागदी ह्या काँग्रेस आयतर्फे उभ्या आहेत. त्यासोबत प्रभाग पाचमध्ये इसाक खान कागदी व त्याच्यासोबत एक महिला आमची काँग्रेसची येणार आहेत. त्यासोबत प्रभाग दहामध्ये मी स्वतः उभा आहे आणि अफरोज अशफाक शेख या काँग्रेस आयच्या आमच्या भगिनी आमच्यासोबत आहे. तसेच विविध ठिकाणी आमचे उमेदवार या ठिकाणी सगळ्या प्रभागामध्ये प्रभाग तीन, प्रभाग पाच, नऊ आणि दहा या ठिकाणी आम्ही उभे केलेले आहे. एकवीस तारखेला माघार होणार आहे आणि माघारीच्या नंतर खऱ्या अर्थानं जुन्नर नगरपालिकेची रणधुमाळी या ठिकाणी चालू होणार आहे.
जुन्नर नगरपालिकेमध्ये अनेक वर्ष काम करत असताना किंवा प्रशासनामध्ये काम करत असताना जुन्नर शहरामध्ये जातीय एकता, जातीय सलोखा कायम राहावा व जुन्नर शहरामध्ये जे लोक जातीयवाद करतात, जे धर्मवाद करतात, जे जुन्नर अशांत करण्याचं वेळोवेळी काम करतात, त्याच्यावर अंकुश ठेवण्याचं काम आपण या ठिकाणी जुन्नर शहरामध्ये केलेलं आहे. आपण जुन्नर शहरामध्ये बघितलं असेल तर मागच्या अनेक वर्षापासून, जे दोन हजार तेरापासून तेराची जी शेवटची दंगल झाली त्याच्यानंतर जुन्नर शहरामध्ये जुन्नर अतिशय शांत आहे. जुन्नरमध्ये शिया सुन्नी हे भांडण राहिलेलं नाही. जुन्नरमध्ये तबलीग, जमात, जातीयवाद हा मुस्लिम समाजामध्ये आम्ही संपुष्टात आणलेला आहे. कुराणची एक आयत आहे, वातसिमू बिहब्लिल्लाहि जमीअन वला तफर्रकू, अल्लाह की रस्सी को मजबूती से थामो और फिरकों में मत बटो. या आयातच्या अनुषंगाने आम्ही अनेक वर्ष काम करत असताना मुस्लिम समाजामध्ये इत्तेहाद आणि इत्तेफाक कायम राहावा आणि समाजात संघटित राहावा, समाजात ताकदवान राहावा. समाजावर इतर ठिकाणी आपण बघितलं तर अनेक ठिकाणी अन्याय अत्याचार होतात. तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी मुस्लिम समाजावर अन्याय अत्याचार होतात. या अन्याय अत्याचाराचा मुकाबला आम्ही तिथं जाऊन ठामपणे त्याचा मुकाबला केलेला आहे. त्यामध्ये आपण प्रामुख्याने बघितलं तर आण्यापासून नाण्यापर्यंत अनेक गावामध्ये ज्या वेळेला का तिकडं काही गडबड झाली आम्ही तिथं पोहोचलो. नारायणगावला काय प्रॉब्लेम झाला तिथं आमच्या मुस्लिम तरुणांवर हल्ला झाला, आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो. बेले बांगरवाडी या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला दफन करू दिलं जात नव्हतं, आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो. खानापूरसारख्या गावामध्ये एका मृत मुस्लिम व्यक्तीला दफन केलं जात देत नव्हतं, तिथं आम्ही पोहोचलो. पारुंडे या ठिकाणी आमच्या एका मुस्लिम युवकाला मारहाण करण्यात आली, त्याचा हात मोडण्यात आला, त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो. अनेक ठिकाणी निधड्या छातीने आम्ही या ठिकाणी मुस्लिम समाजाला छातीचं कोट करून आम्ही मदत केलेली आहे. त्याचसोबत जुन्नर शहरामध्ये आपण काही वर्ष अगोदर बघितलं तर शहरामध्ये सुद्धा अनन्य अन्याय अत्याचार होत होते. समाज संघटित करून त्यांना ताट मानेनं आणि छाती काढून चालण्याचा स्वाभिमान या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. त्यासाठी मी स्वतः कायद्याचं शिक्षक घेऊन वकील झालो, पी एच डी टप्प्यात आहे माझी, मद्रशामध्ये गेलो, I R एफमध्ये गेलो आणि परिपक्व असं शिक्षण घेऊन या ठिकाणी समाजाच्या समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढा दिला.
ज्या ज्या ठिकाणी अन्याय झाले त्या त्या ठिकाणी पोहोचून जे गुन्हेगार होते त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. त्यांच्यावर गंभीर गुन्हे या ठिकाणी आम्ही दाखल केलेले आहे. अनेकांना येरवड्या तुरुंगामध्ये आम्ही टाकलेलं आहे. अनेक पोलीस या ठिकाणी आपण निलंबित केलेले आहे आणि अनेक I S I P S आपण या ठिकाणी निलंबनाच्या प्रक्रियेत आणून त्यांना माफ केलेलं आहे. तीन मंत्री आपण जुन्नर कोर्टामध्ये आणलेले आहे आणि उद्याच्या भविष्यामध्ये आपण बघाल का ज्या ज्या लोकांनी मुस्लिम समाजावर, दलित समाजावर, आदिवासी समाजावर टीका केल्या त्या सगळ्यांवरती आपण गुन्हे दाखल करणार आहोत. त्या सगळ्यांना जुन्नर कोर्टामध्ये आपण खेचून आणणार आहोत. कायद्याच्या चौकटीत आणि घटनेने दिलेल्या ताकदीनुसार आपण या ठिकाणी हे सर्व काम या ठिकाणी तरुणांच्या सहकार्याने आणि मुस्लिम समाजाच्या दमाने आपण या ठिकाणी करणार आहोत.